जयसिंगपूर शहराचे आधुनिक शिल्पकार माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा जाहीर सत्कार. रस्त्यासाठी सहा कोटी एकोणीस लाखांचा निधी आणल्याबद्दल लक्ष्मी रोडवरील सोसायट्याकडून स्वागत व सत्कार. जयसिंगपूर शहरातील लक्ष्मी रोड लगत असणाऱ्या शिंदे कॉलनी, संस्कृती कॉलनी, श्यामतारा, एकलव्य, साई colony, Madhuban colony, Vijaymala Nagar, Bharat colony, Ashtavinayak colony, Lakshmi park, विकास कॉलनी या सर्व मोठ्या सोसायट्यामधील अनेक प्रश्न प्रलंबित होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या गरजा पूर्ण केल्या जात आहे. जयसिंगपूर शहरासाठी एकशे सात कोटी रुपये खर्चाची मंजुरी झाली. भुयारी गटार योजना व सर्व सोसायट्यांमधून सुरू झाली असून भुयारी गटार योजनेच्या खुदाईमुळे रस्ते खराब झाले होते. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी या भागातील नागरिकांची ही अडचण लक्षात घेऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून नगर विकास विभागाकडील वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत भुयारी गटारीचे काम पूर्ण झालेल्या व होणाऱ्या या रोडवरील सर्व सोसायट्यांमधील रस्त्यांच्या खडीकरणासह दुरुस्तीसाठी सहा कोटी एकोणीस लाखांचा निधी मंजूर करून आणल्याबद्दल शनिवारी सर्व सोसायट्यांमधील नागरिक, महिला व युवक यांनी लक्ष्मी रोडवर एकत्रित येऊन संजय पाटील यड्रावकर यांचे जंगी स्वागत व सत्कार केला. महिलांनी संजय पाटील यड्रावकर यांचे औक्षण केले. हलगीच्या कडकडाटात, फटाक्याच्या आतिषबाजीत आणि मिठाई वाटून या परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी या सोसायटीमधील उर्वरित सर्व प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी आमचे प्राधान्य राहील, अशी ग्वाही संजय पाटील यड्रावकर यांनी दिली. माजी नगराध्यक्ष, नगरसेवकासह लक्ष्मी रोडलगत असलेल्या सर्व सोसायट्यांमधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.